परवाना नसलेले 12 सागवान दरवाजे वन विभागाच्या हाती. पिंपळगाव काळे येथील मंगेश मानकर यांच्या तक्रारीवरून केली वन विभागानं कारवाई. जळगाव जामोद तालुक्यामध्ये वन विभाग गाढ निद्रेमध्ये असल्यानं तालुक्यात मोठ्या प्रमाणात वनांची हानी, अवैध वृक्षतोड, विनापरवाना लाकडांची वाहतूक सध्या आर्थिक देवाणघेवाणीतून मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जिगाव प्रकल्प अंतर्गत येत असलेल्या नवीन गोळेगाव खुर्द येथील निर्माणाधीन असलेल्या शाळेवर जवळपास 20 ते 22 सागवानाचे दरवाजे कोणताही वाहतूक परवाना आणि दरवाजावर हॅमर उमटलेला नसल्यानं हमाल पिंपळगाव काळे येथील रहिवासी असलेले मंगेश मानकर यांनी दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी जळगाव उपवनसंरक्षक अधिकारी, प्रादेशिक कार्यालय बुलढाणा यांना दिलेल्या लेखी तक्रारीवरून दिनांक 4 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गोळेगाव खुर्द येथील शाळेवर तक्रारदारांच्या तक्रारीशी शहानिशा करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी कुठलाही वाहतूक परवाना आणि दरवाजावर हॅमर नसलेले 12 ते 15 सागवान दरवाजे मिळून आले. त्याची अंदाजे किंमत लाखोंच्या घरात आहे. एवढा मोठा सागवानचा साठा गैरमार्गाने एका शाळेसाठी जातो, तरी देखील येथील वन विभागाला याविषयी कोणतीच माहिती मिळत नाही. हा मोठा प्रश्न आहे. जळगाव जामोद येथील वन विभाग कार्यालयापासून 15 किलोमीटर अंतरावरील कूलर पुनर्निर्माणाधीन गावामध्ये सागवानचं अधिकृतपणे गैरमार्गानं शाळेसाठी दरवाजे आणले जातात. याची माहिती वन विभागाला होत नाही. तक्रारदार असलेले मंगेश मानकर यांना याबाबत तक्रार द्यावी लागते. त्या तक्रारीची दखल वरिष्ठांच्या दबावात तब्बल एक महिन्यानंतर घेतली जाते. जळगाव जामोद येथील वन कर्मचारी हे पूर्णतः भ्रष्ट असल्याचं या प्रकारातून दिसून येत आहे. तसेच तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैधरित्या झाडांची कत्तल होत असून आणि मोठ्या प्रमाणात रात्रीच्या सुमारास अनधिकृतरित्या गैरमार्गानं पैशाची देवाणघेवाण करून लाकडानं भरलेल्या गाड्या सोडल्या जातात. तसेच सातपुडा पर्वतात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गोंद तस्करी होत आहे. याकडे देखील जळगाव जामोद वन विभाग डोळे मिटून आर्थिक देवाणघेवाण करून हे सर्व प्रकार घडू देत आहेत. यावर वरिष्ठांनी वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे, ज्यामुळे सातपुडा पर्वतातील वनसंपदा वाढेल. नाहीतर सध्या सातपुडा अवैध वृक्षतोडीनं नष्ट होण्याच्या मार्गावर आहे.